मी सांगेल, आज भूमिपूजन झाली, लवकरच कामाला सुरुवात होईल. गुरुजी आहे तिथं आता गुरुजी सारखं सकाळ उठलं की एक फोन असतो, दादा हे करायचं आहे ते करायचं आहे. कामं सांगा, तगादा लावा. शेवटी मागितल्याशिवाय काय मिळत नाही. सगळ्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे की मागितल्याशिवाय काय मिळत नाही. रामोशी समाजाचं होतं, दहा लाख मागितलं, किती लाख आलं? अठरा लाख आलं. चांगलं आता मंदिर होईल, पोरांना बसायला होईल, एखादं लग्न समारंभ तिथं होऊ शकतो छोटा मोठा. अशा पद्धतीचं सभागृह सुद्धा तिथं होईल, काळजी करू नका. आता आपण खाली गणेश मंदिराच्या पुढलं पण सभा मंडप छत्रपती उदय महाराजांच्या फंडातनं त्या ठिकाणी मंजूर केलं. त्याला हिम्मत माने बापू यांनी सुद्धा प्रयत्न केला होता. मी म्हटलं होतं, मला म्हणले घ्या तुम्हीच उरकून, ठीक आहे म्हणलं, आता निघालोय तर करतो. पण हे सगळं लक्षात ठेवा, प्रत्येक जण गावासाठी काम करत असतो. फक्त आपण विचारानं चालूया आणि जी ताकद माझ्याकडे आहे ती तुमच्यामुळे आहे. तुम्ही नसला तर मी मोठा शून्य आहे ह्याची मला जाणीव आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद.
निर्मिती झाली. माझ्या आपल्या गोरेगाव वांगीतल्या नागरिकांना विनंती असेल, या परिवर्तन यात्रेच्या निमित्तानं गावामध्ये एखादं नेतृत्व तयार होत असताना खूप परिश्रम आणि मेहनत करावी लागते. आपण आंब्याच्या झाडाला दगड मारतो. एखादं नेतृत्व मोठं होत असताना आपल्या सगळ्या नागरिकांची जबाबदारी आहे, या गावातल्या प्रत्येक कार्यकर्त्याची जबाबदारी आहे, आपल्या नेतृत्वाचे हात बळकट करण्याची आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. ज्या वेळेला गाव पाठीशी असतं त्यावेळेला जिल्हा पाठीशी असतो, ज्या वेळेला गाव पाठीशी असतं त्यावेळेला अख्खा विधानसभा मतदारसंघ पाठीशी उभा राहतो. म्हणून खऱ्या अर्थानं परिवर्तन यात्रेच्या निमित्तानं आम्ही तुमच्यापर्यंत आलेलो आहे. आज या ठिकाणी जिल्ह्यातल्या देशातल्या सगळ्या शाळा, शासकीय शासकीय शाळा ह्या डेव्हलप करण्यासाठी आज मोठ्या निधीची या ठिकाणी उपलब्धता झाली. हे कोणी उपलब्ध करून दिला हे खऱ्या अर्थानं विचार करण्याची गरज आहे. तुमच्या गावातलं नेतृत्व नसतं तर तुम्ही इथं पावणे तीन कोटीचा निधी आणू शकला असता का? हाही विचार करण्याची गरज आहे. गावामध्ये जे विकास होतोय ते गावातलं नेतृत्व नसलं तर तो विकास होऊ शकतो का? हा विचार करण्याची गरज आहे. मित्र, या विधानसभा मतदारसंघामध्ये जे पंचवीस वर्ष नेतृत्व करतात त्या व्यक्तीने गोरेगावमध्ये एक काम कर दिलं का, एक काम केलं का, हे खऱ्या अर्थानं तुम्हाला आज शोधण्याची गरज आहे. गोरेगावमध्ये सुद्धा त्यांनी बॅनर लावलेला आहे, त्या बॅनरचं नाव बघा, काम बघा आणि ते काम खरंच केलंय का हे सुद्धा चिंतनाचा विषय आहे. तुमच्या गावातलं सामान्य नेतृत्व एका शेतकऱ्याचा पोरगा कुठल्या संविधानिक पदावर नाही, कुठल्याही शासकीय पदावर नाही, परंतु जवळपास पाच सहा कोटीची कामं या दोन अडीच वर्षामध्ये एका गावामध्ये आहेत.
विद्यमान नेतृत्वाने पंचवीस वर्षामध्ये दहा लाख रुपये सुद्धा या गावाला दिले नसतील, परंतु धैर्यशील दादांच्या माध्यमातून जवळपास महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून पाच कोटीचा निधी एका गावाला दिला. आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी जवळपास पाचशे कोटीचा निधी आम्ही मित्र आणलेला आहे. एक दोन रुपयाने पाचशे कोटी रुपये असा झंझावत घेऊन, भारतीय जनता पार्टीचा महायुतीचा झंझावत घेऊन आम्ही प्रत्येक गावामध्ये जातोय. माझ्या नेतृत्व तुम्ही समोर बसलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी जपलं पाहिजे, प्रत्येक नागरिकानं जपलं पाहिजे. घरोघरी जाऊन सांगा, शेवटची संधी आपल्याला आहे. कारण इथलं नेतृत्व हे कुचकामी निकामी, त्याला आता बदलण्याची वेळ आलेली आहे. म्हणून आम्ही परिवर्तन यात्रा काढलेली आहे. तुमच्या गावाचे होत मोठं होणारं झाड आहे, या झाडाची पूजा करा, या झाडाला मोठं करा, गावानं उचलून धरा. निश्चितपणे कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ उचलून धरेल, एवढंच आजच्या परिवर्तन यात्रेच्या निमित्तानं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शकत नाही अजिबात. गावात आमचा टोकाचा कोणाचाच विरोध नाही. गाव आपलं पंच्याऐंशी सालापासून ऊस बागायत गाव आहे आणि ऊसाचं क्षेत्र भरपूर आहे. आता उरमोडीचं पाणी पण यायला लागलंय. आपण काल शामगावला सभा घेतली, ऐकले ना सगळ्यांनी? आपल्याला सुद्धा आता त्या शामगावच्या डाकूबाई खिंडीतनं कुर्ल्याला, पारगावला आणि गोरेगावला पाटणवाड्याच्या बाजूनं आपल्याला टेंभूचं पाणी आपण प्रस्तावित केलेलं आहे. आपल्याला इकडून उरमोडीचं पाणी येतंय आणि ओढ्याच्या इकडं आपल्याला कुठलंच पाणी नाही, म्हणून शामगावला पाणी द्यायची योजना आपण गेल्या चोवीस तारखेला मंजूर केली आणि आता आपल्याला आशा निर्माण झाली की टेंभूचं पाणी, कारण बघताय तुम्ही उरमोडीचं पाणी घेता घेता जो जातोय पाक शेवटच्या ह्याच्यापर्यंत येईपर्यंत शेवटच्या बंधाऱ्यात पाणीच येत नाही. अजून दोन तीन बंधारं या ठिकाणी नदीवर सुद्धा आप्पादादा आहेत का चेअरमन, नदीवर सुद्धा दोन तीन बंधाराचा सन्मान केला, गावाचा सन्मान केला. त्यामुळं ही सगळी विकास कामं आपण आणू शकलो त्याचा अभिमान आपल्या सगळ्यांना हवा. छोटं मोठं काही गोष्टी असतात त्या गोष्टी आपण आपल्या स्तरावर तिथं बसून काही मिटवल्या पाहिजेत, वाद केले नाही पाहिजेत. गावाचा विकास करत असताना थोडी स्वतःला झळ बसली, थोडं स्वतःचं नुकसान झालं तरी ते नुकसान सहन केलं पाहिजे आणि विकासाला आपण सगळ्यांनी साथ दिली पाहिजे. शेवटी कुशसावळीत बघितलं तुम्ही, कुशसावळीत मेन रस्ता काढत असताना अनेकाची घरं तोडली गेली, त्यावेळी आम्ही तिथं पण दोन्ही पार्ट्या बसून पंधरा दिवस कोणाचा फोन घ्यायचा नाही ठरवलं. त्यावेळी ते सगळं तुटलं आणि खालीपर्यंत रस्ता गेला. आता उलट ती लोक खुश आहेत, त्यांनी सगळ्यांनी शटर लावलं. पहिलं ग्रामपंचायतच्या खाली बाजार नव्हता, आता पाक वड्यापर्यंतच्या शेवटच्या बुरडाच्या घरापर्यंत त्या ठिकाणी प्रत्येकाने शटर लावलं आणि धंदा चालू झाला. गेल्या आठवड्यामध्ये आपल्या सगळ्यांचं थकीत लाईट बिल माफ केलं, सगळ्यांचं थकीत लाईट बिल माफ केलं. मला माहित आहे प्रत्येकाचा फोन येणार, डीपी जळालाय, डीपी बसवून घ्या, त्याच्यावर किती थकीत बिल होतं तुम्हाला सगळ्यांना माहित. ते सगळं तुमचं थकीत बिल माफ केलेलं आहे. प्रत्येक घरामध्ये मोदींचं वर्षाला सहा हजार रुपये येते. आता.